मराठा आरक्षणाच्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुंबईमध्ये होणाऱ्या बैठकीला निघालेले असताना शिवसंग्राम नेते Vinayak Mete यांचे अपघातात निधन झाले. त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी बोलायचं झाल्यास मराठा समाज आणि त्यांच्या आरक्षणासाठी सातत्याने आवाज उठवणारे अशी Vinayak Mete यांची ओळख होती. बीडमधील राजेगाव येथील Vinayak Mete हे रहिवासी होते. त्यांनी 1986मध्ये मराठी महासंघाद्वारे आपल्या सामाजिक चळवळीची सुरुवात केली. 1987मध्ये पिंपरी चिंचवड येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी महासंघाच्या राष्ट्रीय अधिवेशनात त्यांची महाराष्ट्राचे जनसंपर्क प्रमुख म्हणून निवड करण्यात आली होती. त्याचबरोबर 1994 साली झालेल्या निवडणुकीत Vinayak Mete यांच्या मराठा महासंघाने युती सरकारला पाठिंबा दिला होता. 27 वर्षाच्या कार्यकाळात 25 वर्ष त्यांनी आमदारकी भूषवली होती. मराठी महासंघाच्या माध्यमातून ते मराठा आरक्षणासह इतर मुद्द्यांच्या माध्यमातून ते सामाजिक चळवळीत उतरले. Vinayak Mete यांना राष्ट्रवादी पक्षाने 2 वेळा विधान परिषद सदस्य म्हणून संधी दिली होती. 2014च्या निवडणुकीत Vinayak Mete यांनी आपला शिवसंग्राम पक्ष महायुतीत सामील केला. त्यानंतर महायुतीचे सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना आमदारकीची उरलेली टर्म दिली गेली. 2014च्या निवडणुकीत Vinayak मेटेंना बीडमधून पराभव पत्करावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जयदत्त क्षीरसागर यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. भाजपच्या वतीने त्यांना शिवस्मारक समितीचे अध्यक्षपद देण्यात आले होते. मराठी क्रांती मूक मोर्चा आयोजनामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती. 3 जून 2016 रोजी त्यांची महाराष्ट्र विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाली होती. ते 2022पर्यंत विधान परिषदेचे आमदार होते. भाजप, राष्ट्रवादी आणि आता पुन्हा भाजप असा राजकीय प्रवास करणाऱ्या मेटेंची उठबस कायम बड्या नेत्यांबरोबर राहिली. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, नारायण राणे, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आता थेट देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते.